राजर्षि शाहू खासबाग कुस्ती मैदानात ब्याण्णव लाख खर्चून लावलेलं जम्पिंग लॉन कुठं गायब झालं असा जाब विचारत कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी महापालिकेचे अधिकारी निरुत्तर झाले. शहरातील जलतरण तलावांच्या दुरावस्थेबाबतही अधिकाऱ्यांची खरडपट्टी यावेळी काढण्यात आली. कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानात दोन हजार चोवीस साली छप्पन्न लाख रुपये खर्च करून जम्पिंग लॉन लावलं होतं. यापूर्वी सात वर्षांपूर्वीही यासाठी छत्तीस लाखांचा खर्च करण्यात आला होता. मात्र महापालिकेच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी ब्याण्णव लाखांचा निधी खर्च करून लावलेलं जम्पिंग लॉन गायब झालंय. त्यामुळे शासनाच्या ब्याण्णव लाखांच्या निधीतून लावलेलं जम्पिंग लॉन कुठं गायब झालं असा जाब कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीचे अशोक पोवार, रमेश मोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे शहर अभियंता रमेश मस्कर यांच्यासह अधिकाऱ्यांना विचारला. यावेळी सर्व अधिकारी निरुत्तर झाले होते. शहरातील जलतरण तलावांच्या दुरवस्थेबाबतही कृती समितीनं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अखेर याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीचे रमेश मोरे, अशोक पोवार, चंद्रकांत सूर्यवंशी, राजाभाऊ मालेकर, प्रकाश आमते यांच्यासह महापालिकेचे शहर अभियंता रमेश मस्कर, संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचे व्यवस्थापक समीर महाबरी यांच्यासह अधिकारी आणि कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.